लाखो अंगणवाडी सेविकांची नोकरी आता जाणार, शिक्षण विभागाचा थेट आदेश. आता जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक जाणार अंगणवाडीत. अंगणवाडी 19 डिसेंबर ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. पाया भक्कम, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांना आता अंगणवाडीतही शिकवावे लागणार, शिक्षण विभागाचे आदेश. मुलांना मिळणार प्रमाणपत्र. जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळातील शिक्षकांना आता अंगणवाडीतही शिकवावे लागणार आहे. या शिक्षकांनी आठवड्यातून किमान एक दिवस अंगणवाडीतील शिकवावे अशी शासनाची अपेक्षा आहे. याचप्रमाणे पत्र शालेय शिक्षण विभागाने जारी केले आहे. त्यानुसार शिक्षक आपल्या शाळेतील 1 किलोमीटर परिसरातील अंगणवाडीतील मुलांना पाया भक्कम करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना शैक्षणिक गरजानुसार मार्गदर्शन करतील. नव्या शैक्षणिक धोरणात अंगणवाडी पूर्व प्राथमिक व पहिलीचा वर्ग एका स्तरावर आणण्यात येणार आहे. अंगणवाडीतील मुलांना प्राथमिक शिक्षणाची ओळख व्हावी, त्यांचा शिक्षणाचा पाया तयार व्हावा या हेतू आहे. यासाठीच प्राथमिक शिक्षकांना अंगणवाडीतील एक दिवस अंगणवाडीसाठी द्यावा लागणार आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेतील विविध कार्यक्रमातही अंगणवाडीच्या मुलांना सहभागी करून घ्यावे आहे. अंगणवाडीतील मुलांना शिक्षणाची पाया भक्कम करतील. प्राथमिक शिक्षकांनी अंगणवाडीच्या मुलांनाही प्राथमिक ज्ञान द्यावे अशी शासनाची अपेक्षा आहे. याद्वारे हे अंगणवाडी सेविकांना शैक्षणिक कामकाजात मदत करतील, शिवाय अंगणवाडीतील मुलांचा शिक्षणासाठीचा पायाही भक्कम करतील, असे मोहन गायकवाड, प्राथमिक शिक्षण अधिकारी.